या पोस्टवर सोशल मीडियावर प्रचंड खळबळ उडाली आहे. नेटकऱ्यांनी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेकांनी ज्युनियर NTR आणि janhvi kapoor यांच्यातील जोडीला प्रचंड पाठिंबा दिला आहे, तर काही जणांनी या जोडीला तीव्र टीका केली आहे. विशेषतः त्यांच्यातील वयातील तफावत आणि स्क्रीनवरील केमिस्ट्रीचा अभाव या मुद्द्यांवर मोठा वाद उभा झाला आहे. काही नेटकऱ्यांनी तर janhvi kapoor यांनी त्यांच्या अभिनय कौशल्यानुसार भूमिका केली आहे आणि ज्युनियर NTR यांचा अभिनय कंटाळवाणा वाटतो असे म्हटले आहे. तर काही जणांनी या व्हिडिओची तुलना टिकटॉक रील्सशी केली आहे. त्यांच्या मते हा व्हिडिओ खूपच कृत्रिम वाटतो. याशिवाय त्यांच्यातील वयातील तफावत आणि नाभीच्या हालचालीमुळे त्यांच्यातील रसायनशास्त्राचा अभाव अधिकच स्पष्ट झाला आहे असेही मत व्यक्त करण्यात आले आहे. अनेक जणांच्या मते या जोडीचा स्क्रीनवरील प्रवास अपेक्षेनुसार ठरला नाही. त्यांच्यातील वयातील तफावत आणि अभिनय शैलीतील फरक यामुळे त्यांच्यातील जोडीला प्रेक्षकांचा अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. या वादविवादामुळे सोशल मीडियावर दोन्ही कलाकारांच्या चाहत्यांमध्ये तीव्र चर्चा सुरू झाली आहे. या वादविवादामुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे की सोशल मीडियावर कोणत्याही विषयावर प्रचंड प्रतिक्रिया उमटू शकतात. या वादविवादामुळे कलाकारांना आपल्या कामगिरीबद्दल पुनर्विचार करण्याची गरज भासू शकते.